Samant साहेब, ज्या पद्धतीनं हा निर्णय घेण्यात आलेला आहे, आता याबद्दलचं राजकीय श्रेय नेमकं कोण घेणार याबाबत विचारणा होते, काय म्हणाल?
आता आता खऱ्या अर्थानं आता खऱ्या अर्थानं श्रेयाची लढाई सुरू झालेली आपण बघतोय. त्याच्यामुळे आता श्रेयाच्या लढाईमध्ये काय होईल ते आता महाराष्ट्राच्या जनतेला कळणार आहे. पण आपल्या सगळ्यांच्या एक लक्षात आलं असेल की हा जो मुद्दा काढलेला होता फक्त श्रेय लाटण्यासाठी होता आणि ज्याला कोणाला हे श्रेय मिळेल तो मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठी जनतेची मतं मिळवू शकतो असा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. मनसेची मराठीबद्दलची भूमिका ही पूर्वीपासूनची होती, परंतु त्याच्यामध्ये युबीटीनं उडी घेतली. आता युबीटीनं उडी का घेतली, तर बावीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला जो काही अहवाल डॉक्टर माशेलकर समितीचा स्वीकारला गेला त्याच्यामध्ये उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री मी नक्कीच होतो, माझा काल देखील पत्रकार परिषदेमध्ये उल्लेख झाला. पण त्याच्यामध्ये एक जो पॅरा लिहिलेला होता तो उच्च व तंत्रशिक्षण विभागासाठी लिहिलेला नव्हता, तो प्राथमिक शिक्षणासाठी लिहिलेला होता आणि पहिली ते बारावी मराठी सक्तीची असली पाहिजे, इंग्रजी सक्तीची असली पाहिजे आणि हिंदी देखील सक्तीची असली पाहिजे अशा पद्धतीचा पॅरा त्याच्यामध्ये होता. त्याच्यामुळे उच्च व तंत्रशिक्षण विभागाची जरी कमिटी असली तरी त्या कमिटीनं प्राथमिक शिक्षणाच्या बाबतीमध्ये देखील काही लिहिलेलं होतं आणि ते आम्ही स्वीकारलं. आता ते स्वीकारल्यानंतर मराठीचा मुद्दा घेऊन आपण महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि हिंदीची सक्ती आपणच केलेली आहे हे काही लोकांना ज्यावेळी समजलं, आजूबाजूच्या काही तज्ज्ञ लोकांनी सांगितलं, त्यावेळी त्यांनी मनसेच्या मोर्चामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. सात तारखेला खऱ्या अर्थानं त्यांचा मोर्चा होता, परंतु त्या मोर्चाला आपणच हिंदी सक्ती केल्यामुळे लोकांचा प्रतिसाद किती मिळेल ही शंका असल्यामुळे मनसेच्या सोबत जाण्याचा त्यांनी निर्णय घेतला. आणि आता विजयोत्सव युबीटीच्या माध्यमातून केला जाणार हे जे काही सांगितलं जातंय ही राजकीय दुटप्पीपणाची भूमिका आहे. मला असं वाटतं की पहिल्यांदा पत्रकार परिषद घेऊन तो अहवाल का स्वीकारला आणि हिंदीचा सक्ती हा शब्द का दोन हजार बावीस फेब्रुवारीला दृढ झाला याची चर्चा जनतेसमोर करावी लागेल, जनतेला याचं उत्तर द्यावं लागेल. तरी देखील मराठी साहित्यिकांची, कलाकारांची, मराठी माणसाच्या विचाराची दखल घेऊन माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी असेल किंवा आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी असेल आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली हा जो जी आर होता तो रद्द करण्याचा निर्णय घेतला आणि डॉक्टर नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन झालेली आहे. परंतु विजयी मेळाव्यासाठी आपणच जी आर काढायचा, आपणच हिंदीची सक्ती करायची आणि आपणच हिंदीच्या विरोधात बोलायचं ही भूमिका योग्य नाही हे काल जनतेला कळलेलं आहे.
परंतु सर, दोन्ही ठाकरे एकत्रित येणार आहे, त्यामुळे कुठेतरी हा जी आर रद्द केला आहे असं वारंवार जे आहे ते धास्ती आली आहे म्हणून अशा पद्धतीने घाबरलाय म्हणून अशा पद्धतीने जी आर सगळेजण म्हणतात आता सगळेजण.
कुठेतरी म्हणणं आहे.
रोहित पवार काय म्हणतात त्याला मला असं वाटतं की जास्त महत्त्व देण्याची आवश्यकता नाही. ठाकरे ठाकरेंमधला विषय त्याच्यामध्ये रोहित पवारांनी पडावं म्हणजे मी पण त्यांच्यासोबत आहे हे दाखवण्याचं एक चित्र आहे आणि तुम्ही जर एकत्र आला तर आम्हाला दूर लोटू नका हे सांगण्याची ती भूमिका आहे. मला असं वाटतं की एखाद्या मुद्द्यावर दोन पक्ष एकत्र सभा घेतात किंवा दोन पक्ष एकत्र मोर्चा काढतात याचा अर्थ त्यांच्या मुंबई महानगरपालिकेचं तिकीट वाटप झालेलं नाही आणि त्यांची काही युती झाली असं मला वाटत नाही. ठीक आहे, विचारानं एका विषयासाठी ते एकत्र आलेले होते. पण मला एक आठवण करून द्यायची आहे, काल देवेंद्रजींनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला, खरं तर राजसाहेबांनी हा प्रश्न विचारला पाहिजे की आमची मराठीची ही स्वतंत्र भूमिका आहे. ना राजसाहेबांनी कधी जी आर काढला होता, ना राजसाहेबांनी याच्यामध्ये कधी सरकारमध्ये हस्तक्षेप केला नव्हता. पण युबीटीचे पक्षप्रमुख स्वतः मुख्यमंत्री असताना ज्यावेळी हा अहवाल स्वीकारतात तेव्हा आमची सगळ्यांची अपेक्षा अशी होती की राजसाहेबांसारखं परखड नेतृत्व जे आहे त्यांनी त्यांना प्रश्न विचारला होता की पाहिजे होता की तुम्हीच अहवाल स्वीकारला, तुम्हीच हिंदी सक्तीची केली, आता माझ्यासोबत येताना तुम्ही हिंदीचा मुद्दा बाजूला ठेवून आता मराठीचा मुद्दा घेतला, याचं कारण काय, असं खरं प्रश्न विचारणं गरजेचं होतं.
स्वतःचं राजकीय अस्तित्व दाखवण्याचा हा दोन्ही ठाकरेंचा प्रयत्न आहे.
मी मगाशीच सांगितलं की हिंदीच्या बाबतीतली राजसाहेबांची भूमिका ही पूर्वीपासून होती. सात तारखेचा मोर्चा हा दीपक पवारांनी जी संघटना स्थापन केलेली आहे त्यांच्याबरोबरचा होता, पण स्वतःच हिंदीची सक्ती केलेल्याचा अहवाल स्वीकारल्यामुळे तिथं लोक किती सहकार्य करतील मराठी भाषिक याची शंका निर्माण झाल्यामुळं तो तिकडे जाण्याचा निर्णय घेण्यात आला होता. आणि जर मोर्चा झाला असता तर त्याच्या पुढचं मी सांगितलं असतं की काल जशी तातडीनं पत्रकार परिषद झाली तशी पत्रकार परिषद झाली असती आणि असं सांगण्यात आलं असतं ही सगळी जी गर्दी आहे ही युबीटीमुळे झालेली आहे, मनसेची गर्दी नाही.
तर सोशल मीडियावरती एक ट्रेंड होत आहे की म म मराठीचा नव्हे तर म म महानगरपालिकेचा आहे, तुम्हाला वाटतं?
आता जनतेकडनंच हा प्रतिसाद येतोय, म्हणजे मला असं वाटतं की जे काय केलेलं होतं ते यशस्वी झालं नाही हे ट्रोलिंगवरनं तर दिसतंय.
राज ठाकरे स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्याकरता हे सगळी आंदोलनं करतात.
मी असं म्हटलेलं नाही.
पण आता याच्या पुढे राज ठाकरेंसोबत गाठीभेटी तुमच्या होणार आहात का? कारण तुम्ही
राजकीय, पहिली गोष्ट राजकीय भूमिका, राजकीय विचार आणि वैयक्तिक संबंध ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये राजसाहेबांनी मला जर चहा प्यायला परत बोलवलं तर का जायचं नाही? त्याच्यामुळे राजकीय महाराष्ट्राला काही संस्कृती आहे जी आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जपतो. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की या भूमिका काही चुकीच्या आहेत. पण एकच मुद्दा राहतो की हिंदीचा जी आर काढण्याच्या संदर्भातला अहवाल ज्यांनी स्वीकारला ते दोन वर्षानंतर विरोधात आल्यानंतर हिंदी नको म्हणून सांगतात, हे एक आठवं अद्भुत आश्चर्य आहे. आणि अजून त्यांचे नेते सांगतात की हिंदी नाही, पहिलीपासून बाकीच्या देखील भाषा शिकल्या पाहिजेत. हे व्हिडिओ आमच्याकडे आहेत.
अ, सर
सर, विधानभवनामध्ये जे प्रवेश पासेस आहेत, या पासेसवर ना आता अशोक स्तंभ जे आहे ते गायब आहे.
पासेस आहेत त्याच्या
या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये स्वतः विधानसभेच्या अध्यक्षांनी स्पष्ट असं सांगितलेलं आहे की असं जर झालं असेल तर त्याची मी चौकशी करेन आणि ज्यांच्याकडनं झालेलं आहे त्यांच्यावर कारवाई करेन.
यापूर्वी.
सर, the- भरत गोगावलेंचं एक वक्तव्य चर्चेत होतं की नारायण राणे राजकारणात पट
भरत गोगावलेंचं जो शब्दप्रयोग होता तो अनावधानानं आलेला होता. राणेसाहेबांना दुखवण्याचा प्रश्नच येत नाही. नारायण राणेसाहेब हे कोकणाचे नेते आहेत. कोकणामधले ते मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री असताना त्यांनी कोकणाच्या विकासासाठी एक दिशा निर्माण करून दिलेली आहे आणि त्याच दिशेवर आम्ही चालतोय. त्याच्यामुळे एखादा शब्द चुकून गेल्यानंतर किंवा अनावधानानं गेल्यानंतर एवढं राजकीय भांडवल करण्याची काही आवश्यकता नाही.